सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 18 डिसेंबर 2025 मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आलेला आहे, म्हणजे व्रताची सांगता करण्याचा दिवस आलेला आहे. शेवटचा गुरुवार उद्यापनाचा गुरुवार आहे. ज्या महिलांचा मध्येच एखादा गुरुवार गेलेला असेल पण तुम्ही उपवास केलेला आहे महिलांनो, तुम्ही कहाणी श्रवण केलेली आहे, लांबून तुम्ही देवी आईला नमस्कार केलेला आहे, स्मरण केलेलं आहे, देवी आईचं नामस्मरण केलेलं आहे, तर तुमचा तोही गुरुवार मान्य झालेला आहे. तुम्ही शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्या 18 डिसेंबरला तुम्ही उद्यापन करू शकता. एखादा गुरुवार मासिक धर्मात वगैरे गेलेला असेल काही कारणास्तव तर तुम्ही उद्या 18 डिसेंबरला उद्यापन म्हणजे व्रताची सांगता करू शकता. आता समजा उद्याच तुम्हाला कुठं जावं लागलं किंवा मासिक धर्म आला काही कारणास्तव उद्या तुमचं उद्यापन राहून गेलं तर मग महिलांनो तुम्ही 25 तारखेला ख्रिसमस नाताळच्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. असं नाही की पौष महिन्यात उद्यापन करू नये. उद्या जर तुमचा गुरुवार म्हणजे गेला, पूजा वगैरे झाली नाही, उद्यापन करता आलं नाही तर मग तुम्ही 25 तारखेला करू शकता. आणि आधीचा एखादा गुरुवार गेलेला आहे आणि तुम्हाला उद्याचा गुरुवार नीट पूजा वगैरे करता येत आहे तर मग उद्या तुम्ही व्रताची सांगता उद्यापन करू शकतात. आता उद्यापन कसं करावं तर दर गुरुवारी जशी आपण पूजा सेवा करतो देवी लक्ष्मीची अगदी तशाच पद्धतीने शेवटच्या गुरुवारी सुद्धा पूजा मांडणी वगैरे तशाच पद्धतीने करायचं आहे. आणि संध्याकाळी देवी आईची आरती वगैरे झाल्यानंतर 7 सवाष्ण किंवा तुमच्या घराजवळ जास्त सवाष्ण महिला असतील, तुम्ही बोलवत असाल त्यांना सर्व सवाष्ण महिलांना आदराने घरी बोलवायचं आहे. त्यांना आमंत्रण द्या, तुम्ही स्वतः जा किंवा मुलांना पाठवा बोलवायला. त्यांना आनंदाने आग्रहाचं आमंत्रण द्यायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू करायचं आहे. त्यांना घरी बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांना नमस्कार करायचा आहे, फळ फूल देऊन त्यांना मानपान करायचं आहे. गोड दुधाचा किंवा खीर केलेली असेल तुम्ही ती खीर किंवा गोड दुधाचा नैवेद्य द्यायचा आहे. किंवा तुम्ही शेवटच्या गुरुवारी दरवर्षीप्रमाणे तुम्ही जर त्यांना जेवू खाऊ घालत असाल, त्यांची ओटी वगैरे भरत असाल, काही ठिकाणी 7 सवाष्ण किंवा 11 सवाष्ण जेवू घातल्या जातात, त्यांना ओटी भरली जाते. तुमच्या पद्धतीने तुम्ही दरवर्षी गुरुवारचं उद्यापन जसं करतात ना महिलांनो तशाच पद्धतीने करायचं आहे. काही ठिकाणी एका महिलेची ओटी भरली जाते, एका महिलेला जेवू खाऊ घातलं जातं किंवा काही ठिकाणी फक्त फळ फूल देऊन पोथी वगैरे दिली जाते, त्यांना मानपान दिला जातो, नमस्कार केला जातो, हळदी कुंकू लावून गोड दुधाचा खिरीचा नैवेद्य देऊन त्यांना आनंदाने त्यांना घरी परत पाठवलं जातं. तुमच्या पद्धतीने तुम्ही दरवर्षी जसं उद्यापन करतात, जसं सवाष्ण पूजन हळदी कुंकू करतात ना, तशाच पद्धतीने करायचं आहे. आता ज्या कुमारिका कन्या असतील त्यांनी व्रत केलेलं असेल तर मग तुमच्या घराजवळील ज्या कुमारिका असतील, 7 कुमारिका, 5 कुमारिका किंवा 2 कुमारिका, तुम्हाला जेवढ्या कुमारिका मिळतील ना त्यांना घरी बोलवायचं आहे. तशाच पद्धतीने जसं आपण सवाष्ण पूजन करतो, कुमारिका असल्या तरी देवी लक्ष्मी स्वरूप आपण त्यांना घरी बोलवत आहोत. ज्या कुमारिकेने हे व्रत केलेलं आहे त्यांनी, त्या कन्येने, त्या कुमारिकेने जेवढ्या कुमारिका घरी बोलवल्या आहेत हळदी कुंकवाला, त्या कुमारिकांना स्वतःच्या हाताने, ज्या कुमारिकेने व्रत पूजा केलेली आहे तिने स्वतःच्या हाताने बोलावलेल्या कुमारिकेंना हळदी कुंकू लावायचा आहे, फळ फूल हातात द्यायचं आहे, पोथी हातात द्यायची आहे, नमस्कार करायचा आहे. जसं आपण सवाष्ण पूजन करतो ना तशाच पद्धतीने आपण करायचं आहे. जेवढ्या कुमारिका भेटतील तेवढ्यांना नक्कीच मानपान करा. जेवढ्या सवाष्ण भेटतील तुम्हाला, 1 भेटो, 5 भेटो, 7, 11, 21, तुमच्याकडं जेवढ्या सवाष्ण किंवा कुमारिका येत असतील त्यांचा छान मानपान करा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा. आता समजा तुमच्या घराजवळ नाही महिला मिळाल्या किंवा एखाद्या कुमारिकेने हे व्रत केलेलं आहे, नाही कुमारिका मिळाल्या, मग काय करायचं? 7 केळी घ्या किंवा 11 केळी घ्या, फूल घ्या, त्यावर हळदी कुंकू अर्पण करा आणि तुमच्या घराजवळ जे देवी मंदिर असेल ना, महालक्ष्मीचं मंदिर असेल, तुमच्या कुलस्वामिनीचं गावदेवी मंदिर असेल, तुमच्या घराजवळ जे माऊलीचं मंदिर असेल तिथं जायचं आहे. गोडाधोडाचा नैवेद्य, तुम्ही जो नैवेद्य बनवलेला आहे, खीर असेल, पुरणपोळी, तो बरोबर घ्यायचा आहे. तिथं देवी आईची ओटी भरू शकतात किंवा तुम्ही फक्त 7 किंवा 11 केळी देवी आईच्या चरणी अर्पण करा. अर्पण करताना बोलून घ्यायचं आहे की हे महालक्ष्मी माता, हे माऊली, हे देवी आई, मी आज महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करत आहे. माझ्या घराजवळ किंवा काही कारणास्तव नाही सवाष्ण महिला मिळाल्या मला, तर मी तुझीच म्हणजे हे फळ देऊन आज उद्यापन करत आहे, व्रताची सांगता करत आहे. असं साध्या सोप्या मी फक्त उदाहरण दिलेलं आहे. तुमच्या मनात जी इच्छा आहे देवी आईला बोलून घ्या. ते फळं, केळी नाही मिळाले इतर फळं तुम्ही ठेवू शकता देवी आईच्या चरणी. 7 ठेवा, 11 ठेवा, 21 ठेवा, तुमच्यावर आहे. चांगली टोपली भरून फळं देवी आईच्या चरणी अर्पण केली ना तुम्ही तरीही चालेल. आपण फूल अर्पण करा देवी आईला, वेणी अर्पण करा, ओटी भरायची असेल ओटी भरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा उद्यापन करू शकतात महिलांनो.
तर आता उद्या शेवटचा गुरुवार, सकाळी लवकर उठायचं आहे महिलांनो. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका, माता लक्ष्मीचं नामस्मरण करा, तुमच्या इच्छा बोला देवी आईला आणि डोक्यावरून आंघोळ करायची आहे, म्हणजे केससुद्धा धुवायचे आहे. घराची फरशी पुसा, घरदार स्वच्छ करा. इतकं प्रसन्न वातावरण राहिलं पाहिजे की देवी आई साक्षात आली पाहिजे आणि घरात अखंड वास केला पाहिजे. इतकं सुंदर उंबरठा पूजन करा महिलांनो. हळदीचं लेपन करा. छान उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला मातीच्या पंतीत दिवे लावा किंवा तुम्ही दररोज जे दिवे लावतात देवी आईच्या स्वागतासाठी सकाळी पण दिवे लावा उद्या आणि संध्याकाळी सुद्धा दिवे लावायचे आहे. आता सकाळी सहज उंबरठा पूजन झाले महिलांनो, बघा उद्या शेवटचा गुरुवार आहे. उंबरठ्यावर एका मातीच्या पंतीत किंवा दोन्ही साईडला ठेवता आलं, नाही ठेवता येत, लहान लेकरं असतात, पायाने तुडवतात वगैरे, एका साईडला एखाद्या कोपऱ्यात जिथं कुणाचा पाय पडणार नाही त्या साईडला ठेवा. एक मातीची पंती घ्या, थोडेसे चिमूटभर अख्खे तांदूळ, 2 लवंग आणि चिमूटभर दालचिनीचा तुकडा, अगदी बारीकसा दालचिनीचा तुकडा, 2 कापराच्या वड्या, या सर्व वस्तू आपल्या तांदळावर मातीच्या पंतीत ठेवून द्यायच्या आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना, मातीची पंती घ्या, स्वच्छ धुवून घ्या आधीची असेल, त्यात थोडेसे तांदूळ घ्या, 2 कापराच्या वड्या ठेवा, 2 लवंग, दालचिनीचा छोटासा तुकडा ठेवून द्या, दिवसभर ठेवून द्या. संध्याकाळी ती मातीची पंती येण्या जाण्याच्या रस्त्यात उंबरठ्यावर घ्यायची आहे तुम्हाला आणि कापरासोबत या वस्तू जाळून टाकायच्या आहे. आपण महालक्ष्मीची आरती तर कापराने करणारच आहोत. तो कापूर सगळ्या घरात फिरवा आणि उंबरठ्यावर या वस्तू संध्याकाळी जाळून टाकायच्या आहे. सुंदर सोन्यासारखा अनुभव नाही आला तुम्हाला तर मला बोला. घरात कितीही दुःख दारिद्र्य असू दे, पीडा असू दे, त्रास असू दे, लगेच क्षणात नष्ट होईल. कुणाचीच नजर बाधा देवी लक्ष्मी तुमच्या घराला कधीच लागू देणार नाही. तांदळामुळे आपले पितृदेवता प्रसन्न होतात, आपली वास्तू प्रसन्न होते. लवंग आणि दालचिनी या वासामुळे देवी लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. यामुळे लक्ष्मी नारायणांची कृपा हवी असेल तर उद्या उंबरठ्यावर या वस्तू सकाळीच ठेवा आणि संध्याकाळी त्या वस्तू छान अशा जाळून टाकायच्या आहे. दोन्ही साईडला हात लावा उंबरठ्याला महिलांनो, तुमच्या मनातील इच्छा माता लक्ष्मीला सांगा आणि त्या वस्तू जाळून टाकायच्या आहे. अनुभव सुंदरच येईल तुम्हाला. उद्या घराचं मुख्य दार सुद्धा पुसायचं आहे महिलांनो. मुख्य दारावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. जेवढ्या सेवा जमतील ना करा, वर्षभर पुन्हा असा दिवस येणे नाही. मुख्य दारावर 5 आंब्यांच्या पानाची डहाळी ही लागलीच पाहिजे किंवा 11 पानांचं तोरण लावा, 21 पानांचं तोरण लावा, पण आंब्याची पानं ही आपल्या मुख्य दरवाजावर लागलीच पाहिजे. शुभ कार्य घडून येतील तुमच्या घरात.
शुभ कामं होतील, सर्व काही गोड होईल, माऊलीची कृपा होईल. असा सुंदर दिवस आहे. आपण 5 प्रकारची पत्री तर आणणारच आहोत, त्यात जास्तीचे 5 आंब्याची पानं जरूर आणा, धुवून घ्या, पुसून घ्या. प्रत्येक पानावर लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करा आणि हळदी कुंकवाचं बोट लावा आणि आपल्या मुख्य दरवाजावर ती 5 आंब्याच्या पानांची डहाळी जरूर लावून द्या. खूप खूप छान तुमच्या घरात शुभ कार्य घडून येतील, तुमच्या मुलांची प्रगती व्हायला लागेल, पैसा येईल, टिकून राहील, बरकत होईल. प्रत्येक कामात तुम्ही काम करत आहात, कष्ट घेत आहात, त्या कष्टाला दैवी लक्ष्मीचं फळ तुम्हाला मिळेल, लक्ष्मी नारायणांची साथ तुम्हाला मिळेल आणि छान छान चमत्कार तुमच्या आयुष्यात घडून येतील. म्हणून आंब्याची डहाळी आपल्या मुख्य दरवाजावर जरूर लावा महिलांनो. उद्या आंघोळीनंतर तुळशी मातेची सुद्धा छान अशी सेवा करायची आहे. जिथं तुळशी मातेची सेवा होते, तुळशी समोर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जी महिला या मंत्राचा जप करत तुळशी मातेची सेवा करते त्या घराचा उंबरठा त्या महिलेला माता लक्ष्मी कधीच कधी रडू देत नाही. तिच्या सर्व इच्छा आकांक्षा माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करते. तिच्या मनातली कुठलीच इच्छा माता लक्ष्मी अपूर्ण ठेवत नाही. महिलांनो, तुळशी मातेची छान पूजा करा. नवीन तुळस लावायची असेल, सुंदर दिवस आहे, नवीन तुळस लावा. तुळशीला हळदी कुंकू फुलं वाहून, अक्षता वाहून पूजा करा. श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपा. 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीत जरा म्हणजे संध्याकाळपर्यंत ठेवून द्या. संध्याकाळी पूजा सेवा झाल्यानंतर ते नाणं काढून घ्या किंवा तुम्हाला नाही लक्षात राहिलं, शुक्रवारी जरी ते नाणं काढून घेतलं आणि तुमच्या स्वतःच्या पर्समध्ये ठेवा. महिलांनो, तुमची पर्स कधी खाली होणार नाही एवढं तर मी 100% नक्की सांगते. शेवटचा गुरुवार आहे, तुळशीच्या मातीत 1 रुपयाचं नाणं ठेवून द्या. कुणाला हात लावू देऊ नका. त्यावर थोडी माती भुरभुरून दिली तुम्ही तरीही चालेल किंवा एखाद्या कोपऱ्यात ठेवा, पण तुळशीच्या कुंडीतच 1 रुपयाचं नाणं ठेवा. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी काढून घ्या. तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा. सुंदर अनुभव येतील, पैशाला पैसा जोडला जाईल, बरकत येईल. पैसा तुमच्याकडं नाही अशी गोष्ट कधी घडणार नाही. उद्या देवघरातील देवांची छान पूजा करा महिलांनो. केशर असेल तर लक्ष्मी नारायणांच्या मूर्तीवर दुधात 2 धागे का होईना केशर टाका किंवा पाण्यात टाका. केशरयुक्त पाण्याने किंवा दुधाने देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडं लक्ष्मीनारायणांची मूर्ती असेल, बाळकृष्णाची, त्या मूर्तींवर तुम्हाला किंवा सर्व देवी देवतांना केशरयुक्त पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करा. आता नाही केशर, चिमूटभर हळद टाकून द्या आणि त्या हळद मिश्रित थोडं कुंकू जरी टाकलं, हळद कुंकू, त्या हळद कुंकू मिश्रित पाण्याने तुम्ही देवी देवतांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सर्व देवी देवतांना तुम्हाला तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी अमावस्या आहे. अमावस्येला ते तांदूळ तुमच्या मुख्य डब्यात टाकून द्यायचं आहे. तर उद्या 18 तारखेला रात्री उत्तर रात्री 4 वाजून 59 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार आहे, मार्गशीर्ष अमावस्या. आणि 20 तारखेला सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. 19 तारखेला संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या आहे. बरेच लोक म्हणतील की 18 तारखेलाच अमावस्या आहे, तर नाही, अमावस्या ही 19 तारखेला आहे. 18 तारखेला उद्यापन करताना कुठलीही अमावस्या नाही आणि कुठलंही काही नाही. म्हणून अमावस्या 18 तारखेला आपण दिवसभर आपण उद्यापन, पूजा, सेवा करू शकतो. पण तुम्ही जर राहू काळ पाळतात महिलांनो, तर दुपारी हा 2 तासाचा राहू काळ असणार आहे. आपण वर्षात लक्ष्मीपूजन म्हणजे आपण मुख्य लक्ष्मीपूजन आपण अश्विन अमावस्येला करतो, तर मार्गशीर्षाचे चारही गुरुवार आपण लक्ष्मीपूजन करत असतो. तर शुभ वेळेत शुभ काळात जर पूजा उद्यापन केलं तर शुभ फळ आपल्याला देऊन जाईल. तर दुपारी 1 ते 3 हा राहूचा अशुभ काळ असणार आहे. तुम्ही मानत असाल तर म्हणते, नाही तर उद्याचा दिवस संपूर्ण दिवस रात्र शुभच आहे. फक्त राहू काळ 1 ते 3 या वेळात या काळात पूजा मांडणी करू नका. आणि घरी महिलांना सवाष्ण पूजन करताना हळदी कुंकवाला सुद्धा या वेळात या काळात उद्यापन करू नका. खरं तर सवाष्ण पूजन, हळदी कुंकू हे मार्गशीर्ष उद्यापन आपण संध्याकाळी केलं, देवी लक्ष्मी येण्याची वेळ असते 6:30 ते 7:30. या वेळात या काळात तुमच्या घरात महिलांनो आवर्जून सवाष्ण पूजन, हळदी कुंकवाचा कार्यक्रम जरूर करा. महालक्ष्मीचं उद्यापन करण्याचा ही शुभ वेळ असते, म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30. थोडा उशीर झाला 8 वाजेपर्यंत आपल्या घरात हळदी कुंकू महालक्ष्मीचं उद्यापन नक्की करा. फक्त दुपारी 1 ते 3 या वेळात पूजा मांडणी करू नका आणि सवाष्ण पूजन तर चुकून सुद्धा करू नका, नाहीतर मग तुम्ही एवढे गुरुवार केलेले आहे त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. आपण जेव्हा कलश स्थापन कराल महिलांनो, कलशामध्ये 21 दुर्वा टाकून 5 प्रकारची पत्री ठेवून मग कलश आपल्याला भरायचा आहे. 21 दुर्वा मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी कलश स्थापन करतो महालक्ष्मीचा, त्यात 21 दुर्वा जरूर ठेवत जा. खूप शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील.
संपूर्ण दिवसभर आपण सेवा करतो महालक्ष्मीची. ती सेवा केव्हा पूर्ण होते? जेव्हा आपण गोपूजन करतो. संध्याकाळी देवी आईला नैवेद्य पाणी केल्यानंतर गाईला नैवेद्य जरूर द्या महिलांनो. एक गुरुवार गेलेला असेल तुमचा, गाय नसेल मिळाली, आता काही हरकत नाही, पण शेवटच्या गुरुवारी आपल्याला गाईला नैवेद्य द्यायचाच आहे. समजा तुम्हाला तीनही गुरुवार गाय नाही मिळाली, तुमच्याकडून नैवेद्य गाईला देण्याचा राहून गेला, तर मग उद्या शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी प्रत्येक महिलेने गाईला नैवेद्य जरूर द्या. आता गाय लांब आहे, माझ्या दादांनी जरूर नैवेद्य देऊन आला, खाऊ घातला, तेव्हाच आपल्याला उपवास सोडायचा आहे महिलांनो. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं तुम्हाला संपूर्ण शुभ आणि गोड फळ मिळणार आहे, म्हणून गाईला नैवेद्य जरूर द्या. तुम्ही जो गोड नैवेद्य बनवलेला असेल, पुरणाची पोळी, गाईचं तूप लावून पुरणाची पोळी गाईला खाऊ घाला. नसल बनवलेली तुम्ही ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा, गूळ ठेवा. खीर केलेली असेल ताज्या चपातीवर खीर ठेवा किंवा इतर गोड पदार्थ असेल ताज्या चपातीवर ठेवा आणि गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. गाय जवळ येत असेल तिला हळदी कुंकू जरूर लावा, नमस्कार करा, तिच्या पोटाला हात लावा. पोटाला हात लावताना ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किमान 5 वेळा म्हणा. तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तर बोला, जी इच्छा असेल माता लक्ष्मीला बोला, गाईला हात लावा पोटाला आणि तुमची इच्छा लगेच पूर्ण होईल. अशी ही सुंदर गोमातेची सेवा आहे. नक्की सर्वांनी गाईची ही सेवा जरूर करा आणि मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उद्या देवी लक्ष्मी समोर 7 पिवळ्या कवड्या, 11 किंवा 21 तुमच्याकडं जेवढ्या असतील स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ अभिषेक करून घ्या. छान अशी तांदळाच्या राशीवर त्या पिवळ्या कवड्यांची हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करा. त्याचबरोबर 11 लवंग देवी लक्ष्मीला 11 लवंग जरूर अर्पण करा. आता लवंग घेतल्या आणि अशाच अर्पण केल्या असं नाही महिलांनो, एक लाल कपडा देवी लक्ष्मी समोर ठेवायचा आहे किंवा एखादी वाटी ठेवा. एक लवंग उजव्या हातात घ्या, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला एक वेळा, ती लवंग अर्पण करा. असा 11 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला. एक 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 लवंग तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, अमावस्या आहे, कुठलीही अमावस्या माता लक्ष्मीला समर्पित असते. त्या लाल कपड्यात लवंगा बांधून घ्या, त्यावर 1 रुपया, तुळशीतला 1 रुपया काढून त्या लवंगांबरोबर ठेवा. तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा. वर्षभर धन धान्य ऐश्वर सुख संपत्ती कशालाच कमी राहणार नाही. वर्षभर काय, त्या कायम जरी ठेवल्या ना लवंगा तुम्ही चालेल, त्या कायम तुमच्या तिजोरीत ठेवा.
कधीच तुमच्या घरात पैशाला कधीच कमी राहणार नाही. सोनं नाणं तुमच्या घरात भरभराट होईल. देवी लक्ष्मीचा कायम कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभत राहील. आता माता लक्ष्मीची सेवा करत आहात तर श्रीहरी विष्णूंची सेवा तर व्हायलाच हवी. विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही स्वतः पठण करा किंवा यूट्यूबवर आपण जिथं पूजा मांडणी केलेली आहे तिथं छान असं स्वरात यूट्यूबवर लावून दिलं आणि माता लक्ष्मी समोर तुम्ही आसन घेऊन बसला, तुपाचा दिवा लावा आणि विष्णू सहस्त्र नामावली आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू द्या. जरासं मोठ्या स्वरात लावा, लेकरा बाळांच्या कानावर सुद्धा पडलं पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करा महिलांनो किंवा यूट्यूबवर ऐका, पण महालक्ष्मीच्या जवळ बसून नक्की ऐका, तुम्हाला छान अनुभव येतील. जिथं महालक्ष्मीची कृपा होणार आहे तिथं श्रीहरी विष्णूंची तुम्हाला सेवा तर करायचीच आहे, तेव्हाच महालक्ष्मीची आपल्याला कृपा प्राप्त होत असते. तुमचं माहेर महिलांनो जवळ असेल आणि तुम्ही शेवटच्या गुरुवारी माहेरी गेलेला आहात तर आईकडून वडिलांकडून काहीही आणू नका. मूठभर खडं मीठ बरोबर घेऊन या, एखाद्या रुमालात बांधून आणा किंवा एखाद्या पिशवीमध्ये घेऊन या. काही आणू नका, फक्त खडं मीठ घेऊन या. दोन्ही घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घर धनधान्याने सुख समृद्धीने भरून देईल देवी लक्ष्मी. ते मूठभर मीठ एखाद्या डब्बीत नीट ठेवून द्या, कायम ठेवून द्या तुमच्या घरात. जेव्हा पण तुम्ही माहेरी जाल ना, दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात मूठमूठ मीठ आणा आणि त्यात भर टाकत राहा महिलांनो. नीट ते मीठ ठेवून द्यायचं आहे. महालक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद आहे ते मीठ म्हणजे. उद्या शेवटचा गुरुवार महिलांनो, महालक्ष्मी समोर 2 विड्याची पानं ठेवा, त्यावर एक सुपारी ठेवा. चांगली बघून ठेवायची आहे सुपारी. छोटी जरी सुपारी घेतली पूजेतील चालेल. तिला हळदी कुंकू फुलं अक्षता एक लाल गुलाबाचं फूल अर्पण करा. देवी समोर दिवस रात्र राहू द्या. शुक्रवारी ती सुपारी तुम्हाला तिजोरीत ठेवायची आहे किंवा तुमच्या देवघरात रोज त्या सुपारीची पूजा केली ना चालेल. साक्षात देवी लक्ष्मी स्वरूप ती सुपारी आहे. तुमच्या घरात इतकी बरकत येईल, धनधान्याला बरकत येईल, लेकरांच्या प्रगतीला बरकत येईल. मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन झाल्यानंतर जे नारळ आपण घट बसवतो महालक्ष्मीचा, तो नारळ विसर्जन करायचा आहे, वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. चुकूनसुद्धा महिलांनो दादांनो फोडून खाऊ नका. आपण साक्षात महालक्ष्मीला विराजमान करत असतो कलशामध्ये नारळा स्वरूपात, तर ते नारळ आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आता वाहतं पाणी नाही, एखादी झाड असेल तिथं थोडीशी माती उकरून घ्या, त्यात जरी तुम्ही विसर्जित करून दिलं मातीत वगैरे चालेल, पण ते नारळ फोडून प्रसाद स्वरूप खाऊ नका. तुम्हाला प्रसाद स्वरूप नारळ खायचा असेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मी समोर एक नारळ अर्पण करू शकता, म्हणजे वाढवू शकता, फोडू शकता आणि सर्वांना तो प्रसाद वाटू शकतात.
आता कलशाखाली आपण जी तांदळाची रास दर गुरुवारी त्याच तांदळाची रास आपण करतो, तर त्या तांदळाची खीर बनवून देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवा आणि संपूर्ण कुटुंबाने तो प्रसाद खायचा आहे. पैसा सुपारी जो कलशात आपण टाकतो किंवा विड्यांवर मांडत असतो तो पैसा सुपारी तुम्ही पुढील पूजेमध्ये कुठल्याही पूजेमध्ये तुम्ही वापरू शकतात. त्याचबरोबर फळं असतील किंवा देवी आईची ओटी भरलेली असेल, ओटी एखाद्या मंदिरात तुम्ही दान करून या, अर्पण करून या. फळं असतील आपल्या लेकरांना खाऊ घाला, तुम्ही प्रसाद स्वरूप खा किंवा विडे वगैरे ते सर्व निर्माल्यात टाकायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन झाल्यानंतर उत्तर पूजा करून त्या वस्तूंची विल्हेवाट लावायची आहे. नारळ चुकूनसुद्धा फोडून खाऊ नका. या गोष्टी जरूर करा महिलांनो, तरच आपल्याला संपूर्ण महालक्ष्मी व्रताचं फळ मिळत असतं. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.